काय खास आहे, काय खास आहे? अरे हां, तो माणूस दिवस ज्या दिवशी या छोकरीबरोबर लग्न झालं होतं माझं. गाईज, 18 एप्रिलला आमचं लग्नाचा वाढदिवस आहे वर्षाचा, त्यामुळे आमच्या लग्नाला वर्ष होईल. आजचा blog मी इथेच एंड करतो.
Romantic type, romantic type.
ही आता जास्त रोमॅन्टिक रोमॅन्टिक करते, तर चला काय.
हां, म्हणजे असं असं गिफ्ट रॅप करून, असं खाली वाकून रोज द्यायचं.
हां, खाली रोज नाही
मग रोज नाही, सिव्हिल रोज, तो रोज नाही, रोज गिफ्ट नाही मागत आहे.
ब्लॉग गाईज. तर आता जस्ट मी वरती आलो, एक 5-10 मिनटं झालीत आणि अंथरूण वगैरे घालून सेट केलं आहे आणि जेवण वगैरे झालं आहे, बट गरम खूप व्हायला लागलं आहे. आणि मुंबईत पण माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की पावसाचा अंदाज सांगितला आहे, ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. बघूया पाऊस पडतो की नाही, पण पाऊस पडला तर अजून गरम वाढणार. बघा आताच गरमी खूप होते AC लावून पण. AC आता लावला आहे मी जस्ट 5-10 मिनटं झाले AC लावून, त्यामुळे बघूया. अजून सोनल वरती आली नाही, एक 5-10 मिनटं सोनल वरती येईल, मग तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करतो एक 5 मिनटानंतर. तो पण जरा मी पण थंड होतो, हवा खातो ACची, आणि मग तुम्हाला भेटतो एक 5-10 मिनटाने. तर चला, तर काय ते बघा आत्ताच जस्ट आली आहे. ब्लॉग स्टार्ट करायला मी तिला बोललो 5 मिनटं, 5 मिनटात येते मला बोलली आणि अजूनपर्यंत खालीच होती. हे बघा आत्ताच जस्ट आली वरती, आता जाते ती फ्रेश व्हायला. जा फ्रेश होऊन ये,
हा, आज लगेच फ्रेश होणार.
लगेच फ्रेश होऊन येते. गाईज झोपायला आणि हिला टाइमपास करायचा.
हं.
आवर पटपट.
हो.
लय झोप येते गाईज. मी बसून आता तेनाली रामा बघत बसलो, हिची वाट बघत, ही आत्ता येईल आत्ता येईल आत्ता येईल, पण हिचा काय पत्ता नाही. त्यामुळे मी वाट बघून बघून काय करू, तेनाली रामा बघत बसलो इथे मोबाईलवरच टाइमपास करतो थोडा वेळ, 5-10 मिनटं. मला येईल आता थोड्या वेळाने, तर किती वेळ लावते देव जाणे, लवकर आलं तर बरं आहे. मग AC तर चालू केला आहे मस्त गारेगार आणि थंड झालेला आहे, मस्त चिल झालं आहे, बरं वाटतं जरा आज. नाही तर गरमी खूप होते, मगासून खूप गरमी होती. झोप पण भरपूर येते, किती वेळ लागतो काय माहिती. येऊ द्या. बघा आता उगवली ही एवढ्या वेळानंतर.
पाणी पिते जरा.
पाणी पिऊ ग, बसून पाणी पी, बराबर नाही.
समजलं का गाईज? लय टाइमपास करते. आता आज वाजलेत बघा किती, हे बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. 1 वाजून 7 मिनटं झाली आहेत आणि ब्लॉग अजूनपर्यंत बनला नाही. ही मॅडम खाली होत्या, मी वरती येऊन बसलोय, वाट बघतोय ब्लॉग स्टार्ट करायचा, ब्लॉग स्टार्ट करायचा पण नाही. हे बघा हसतात फक्त.
ठीक आहे.
ठीक आहे काय, ठीक आहे. उद्या ऑफिस पण आहे गाईज, तरी पण त्यांना टाइमपास करायचा असतो उशीर उशीरपर्यंत.
मग टाइमपास
मग टाइमपास काय, टाइमपास नाही तर काय करता तुम्ही मला सांगा ते. आता 1 वाजलाय, झोपणार कधी, सकाळी उठणार कधी, मला ते सांग. हां सगळं करू, हे करू ते करू, फक्त बोलायचं.
उठू, काय करू? सॉरी, झोप येते.
झोप येते आणि हे होतं आणि ते होतं आहे.
फोनचं काय? कोणता फोन घ्यायचा आहे?
फोनचं काय तर तू बोल आता, तू बोल आता, तुला कुठला घ्यायचा आहे?
डिसाईड केलाय?
अजून डोक्यात आहेच गाईज फोनचा. मला वाटलं विसरली काय 2 दिवसात. विसरलीस?
नाही, हे कमेंट्स नाही आले ना.
हा झाले ना, 2-3 कमेंट्स आले होते.
कोणता बोलले ते?
ओप्पोवाला बोलले होते एक आणि इन्फिनिक्सवाला बोलले होते.
नको ओप्पो. कोणता ना?
इन्फिनिक्स. मग कुठला पाहिजे?
इन्फिनिक्स स्मॉल वाटतं मला तो.
इन्फिनिक्स.
कोणता अजून कोणी अजून कमेंट्स आले पाहिजेत.
इन्फिनिक्स. ऐकू ऐकू
कसा आहे तो जरा विचारा कमेंट्समध्ये, कोण सांगा. I Q
ऐकू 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 निओ 10R.
I कू कू ऐकू कमेंट्समध्ये सांगा की कसा आहे फोन, म्हणजे आम्ही घेऊ.
तू सांग ना, इकडे बघ, माझ्याकडे कशाला बघते, इथे कॅमेरामध्ये बघून बोल ना.
कोणाकडे बघू मी? iQ 10,
ऐकू निओ 10 माझ्याकडे बघते तरी पण.
iQ Neo 10 कसा आहे फोन सांगा आम्हाला.
हां 10R
10R कसा आहे फोन सांगा आम्हाला. तर की सांगतील ना कमेंट्समध्ये कसा आहे फोन, कोणी वापरला असेल, कोणी घेतला असेल तर आपला तर कमेंट्स करून सांगा आम्हाला, तसं आम्हाला घ्यायला चांगला आहे नाही चांगला आहे,
कशामध्ये? हां हां तुमच्यापैकी कोणी घेतला असेल? हो हो. सॉरी गाईस, मला झोप येते. 1 वाजला ही आहे ना टाइम पण.
कॅमेरा कसा आहे त्याचा, व्हिडिओ कॉल कसे, कसं काय निघतात ते सगळे.
हो कॅमेरा कसा आहे ते पण सांगा, व्हिडिओ कसे निघतात ब्लॉगसाठी.
हा लॉकसाठी
पण ब्लॉगसाठी व्हिडिओज बनवायचे असतील तर तुला आयफोनच बेस्ट आहे म्हणून समजलं.
नो आयफोन. आता आयफोन नाही घेऊ शकत बाबा आपण, घेऊ आपण तो पण
म्हणून व्हिडिओ ब्लॉग्स बनवायचे असेल ना आयफोनच बरोबर आहे, आणि नाही तर ब्लॉग्स बरोबर बनत नाही, त्यामुळे आयफोनच.
घेऊ आयफोन. आता थांब जरा थोडं दिवस.
काय गाईज तुम्ही पण सांगा, आयफोनच परफेक्ट आहे ना ब्लॉग बनवण्यासाठी?
आता आयफोन नाही घेऊ शकत पण
माहिती आहे बाबा, मी कुठे नाही म्हणतोय.
आता आपल्याला फोन नाही आहे ना दोघांकडे पण, हे झालंय.
दोघांची पण मेमरी फुल झाली आणि प्लस आमचे कॅमेरा पण इतकी खास नाही दोघांचे पण. माझ्या कॅमेऱ्यामध्ये धूळ बसलेली असते.
माझा कॅमेरा चांगला असतो पण माझा कॅमेरा
हाय काय होतं?
होऊन जातं त्याला काहीतरी.
होऊन जातं, असंच काहीतरी होऊन जातं.
ते धुकं येतं त्याला.
ते मॉइश्चर पकडतं कॅमेरामध्ये.
ते धुकंच येतं. जेव्हापासून फोन केला त्यापासून धुकंच पडतं ते.
हां, त्यामुळे मग त्यात व्हिडिओ काढायला पॉसिबल नाही होत. अचानक मध्येच व्हिडिओ चालू असतानाच स्मोक पकडतो, त्यामुळे.
स्मोक पकडतो. धुकं होतं. समोरचं दिसतच नाही मग काय.
मग समोरचं काय दिसतच नाही, ब्लर ब्लर येतं, एकदम ब्लर ब्लर पकडतो.
ब्लर येतं.
त्यामुळे बघूया, तुम्ही सांगा मला आज पण कमेंटमध्ये, या व्हिडिओमध्ये आम्हाला कमेंटमध्ये सांगा की iQOO Neo 10R कसा आहे,
iQOO Neo 10R iQOO.
कसा आहे, Camera quality कशी आहे आणि सगळं सांगा इन डिटेलमध्ये. जर तुम्ही कोणी घेतला असाल तर कोणाकडे असेल कमेंट्स केलं तरी चालेल, आम्ही विचार करतो तो घ्यायचा.
म्हणजे घेतला असेल या कोणाकडे असेल तरी कमेंट्स केला तरी चालेल.
तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला की कसा आहे तो कॅमेरा, कॅमेरा कसा आहे त्या फोनचा, फोन कसा आहे ओव्हरऑल.
फोन कसा आहे.
तर आम्ही तसे बाय करू तसं.
आपल्याला पण समजेल. हां, हे चांगलं आहे की ना, मग आपण तो घेऊ मग असं iQOO. पाणी थंड ना.
पाणी गरम आहे.
ठेवू याच्यावर.
हा ठेव, खोलून ठेव
अरे हो, थंडावर आहे. बॉटल थंड झाली आतमधून ना.
ना आता ती गरम पाण्याची बॉटल आहे, दे दे मला म्हणते.
चल, किती टाइमपास करतोय, लवकर लवकर झोपायला सोडून काय काय चाललंय तुझं इथे?
मी टाइमपास करतोय, तू आली उशिरा, मी काय करू? मी वाट बघून बघून अर्धा पाऊण तास मी असंच 12:30, मी 12 वाजता आलो व्हायची वाटती, एक तास ती खालीच होती. हे बघ, आणि आता जांभ्याकडून दाखवते मला झोप येते म्हणून, अशी बाई आहे. आणि ऍक्टिंग करून दाखव, ओव्हर ऍक्टिंग एक नंबर, अशी अशी ऍक्टिंग ओव्हर ऍक्टिंग करते फक्त, बस, बाकी काय नाही करत.
गाईज, झोपा तुम्ही, आम्ही पण झोपतो. आणि फोन तर मला नक्की सांगा, आम्हाला घ्यायचाच आहे. एप्रिलमध्ये तरी घ्यायचाच आहे. आणि एप्रिलमध्ये काहीतरी खास आहे. काय विसरलास?
काय खास आहे, काय खास आहे? अरे हा, तो माणूस दिवस ज्या दिवशी या छोकरी बरोबर लग्न झालं होतं माझं. <laughs> गाईज, 18 एप्रिलला आमचं लग्नाचा वाढदिवस आहे वर्षाचा, त्यामुळे आमच्या लग्नाला वर्ष होईल एप्रिल, 18 एप्रिल एक वर्ष कंप्लीट होईल.
एक वर्ष होणार.
कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स.
अजून झाला नाही आहे पण अम्मा, अजून झाला नाही आहे पण.
<laughs> एक वर्षाला फक्त 17 दिवस बाकी आहेत त्या माणूस दिवस येण्यासाठी.
काय पाहिजे तुला गिफ्ट? तुला गिफ्ट पाहिजे? काय गिफ्ट पाहिजे तुला सांग, मला सांग. बोल, तू जे बोलशील ते आयफोन सोडून, आणि मला आयफोनमध्ये इंटरेस्ट नाही.
काय नको मला गिफ्ट, काय नको मला गिफ्ट, काय नको बाळा,
सांग काय पाहिजे?
काय नको, काय नको मला गिफ्ट.
मी देणार पण.
<laughs> देणार ठीक आहे, मागू.
नाही देणार मग नाही.
काय पाहिजे गिफ्ट?
तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे? मी तुला दिलं परफ्युम्स.
ते काय साडी, ड्रेस हे सगळं असं काय असेल ते स्वस्त असं.
काय ओके ठीक आहे, बघूया. साडी ड्रेस स्वस्त आहे, त्याच्या 10 रुपयाला मिळते. कोथिंबीरची जुडी आहे ती.
500 पर्यंत मागतोय मी ड्रेस, 500 पर्यंत पण येईल, 500-600 पर्यंत.
ठीक आहे,
आपलं नॉर्मल ह्याच्यामध्ये मागवलं असतं.
ठीक आहे, ठीक आहे गाईस.
साडी जर ठीक आहे, तुला साडीचं समजत नसेल.
तर बघूया आता हिला काय देता येतं का मला ॲनिव्हर्सरीला. आमच्या ॲनिव्हर्सरीला आता 17 दिवस बाकी आहेत.
ॲनिव्हर्सरीला पाहिजे तू मागून ठेव, मला माहिती नाही ते गिफ्ट.
काय मागून
तू साडी नाही मागवत तर चालेल, पण ड्रेस मागव.
बघितलं कशी करते?
टॉप टॉप नको, पण ड्रेस मागव.
ठीक आहे,
असं लॉंग असतात बघ, असं मागव तरी चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, मागूया आपण. ठीक
पण मला गिफ्ट रॅप करून असं सगळ्यांसमोर द्यायचं, रोमॅन्टिक टाईप,
ठीक आहे. तर चला गाईज, आजचा
romantic type, romantic type, romantic type.
vlog मी इथेच एंड करतो. ही आता जास्त रोमॅन्टिक रोमॅन्टिक करते.
हां, म्हणजे असं असं गिफ्ट रॅप करून असं खाली वाकून रोज द्यायचं.
तर चला काय, हां हां हां, खाली रोज नाही
मग रोज नाही, सिव्हिल रोज, तो रोज नाही, रोज गिफ्ट नाही मागत आहे, गुलाब द्यायचं गिफ्ट.
हां ठीक आहे, कंप्लीट झालं.
1 इयर
तर चला गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो.
कंप्लीट झालं.
उद्या भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज बाय. ही आता काही गप्प बसणार नाही.
हां, देशील ना?
हा देतो बोलू ना तुला, आता झोपतो.
पाहिजे मला, तुम्हाला ढाचा देतोस तू खूप.
हो तर चला बाय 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 बोल.
बाय. गिफ्ट चांगला द्यायला दादाला तरी तुम्ही कमेंट्स तरी करा की गिफ्ट द्या.
हां.